आता मित्राला भेटायला चाललोय. आज संडे आहे ना, संडेच्या दिवशी त्यांना भेटायला लागतं, पार्टी द्यायला लागते त्यांना. गरीब मित्र आहेत ना, तर गरीब मित्र आहे तर पार्टी आपल्याला द्यायला लागतं. कोणाला सांगू नका, आपण ऍक्टर आहे ना, म्हणून. चला भेटूया आता त्यांना.
क्या खाएगा?
मेरे को वेज चाहिए.
नहीं, चल बड़ा है. और
तुम लोग क्या लेगा? लॉलीपॉप लेगा, क्या लेगा? बोलो जल्दी.
बोलेगा मैं पार्टी
बहुत दिन हुआ ये लोग को पार्टी दिया नहीं ना रे, इसकी वजह से.
तो भी मेरा वीडियो में ये
10 साल के बाद पार्टी दी.
ये लोग झूठ बोलते हैं.
जिंदगी में वीडियो बना
हर संडे में पार्टी, हर पार्टी में मैं वीडियो देता हूँ.
भाई, उसको भी देखा वीडियो में, ये भी है.
रुक रुक.
बोल के आप खाएगा क्या लॉलीपॉप?
नहीं, मैंने खाया.
वो क्या बोलते
मेरे को वेज चाहिए.
ये
राइस कौन से खाएगा?
हाँ,
चिकन खाएगा?
ये था क्या?
ये चाहिए. हाँ, चिकन है उसको एक
उनका बेस्ट राइस है.
अरे उसको एक सादा राइस मिलना और एक
जो चाहिए उनको दो.
चिकन फ्राइड
चिकन राइस है, चिकन राइस.
जो चाहिए इनको दो. आज ये पूरा पैसा बहुत है अपने पास.
आपको?
एक
ये अमीर करने के चक्कर में रे.
अरे भाई, मेरा डालू के नहीं, मेरे पास वो कितना कुछ है भी नहीं है.
जैसे क्या अमीर हो गए ना बस.
नहीं रे, कुछ था ही नहीं मेरे पास. अपन आ गए. अरे अपन ऐसा लगता है ये ओवर होटल में आ गए.
ये दोनों भी बहुत भूखे थे आज दिन भर से, कुछ खाना वाना कुछ खाने के बोल रहे थे, आप कुछ तो खाना खिला दो. तो फिर मैंने इनको होटल लेके आओ. कौन सा होटल है बच्चों?
ये विकी होटल.
होटल. अच्छा, ठीक. ये आप इतना सारा राइस खाएंगे बोलते खिचड़े को राइस.
तर मित्रांनो, लय दिवस झालो मित्र भेटले नव्हते. त्यांना संडेला पार्टी द्यायला लागते सारखं सारखं. त्यांना मी रोज काय ना काय चायनीज विनीज, वडापाव, पाणीपुरी सगळं खेळवतो. पण ती कधी असं बोलून नाही दाखवत की मी त्यांना हे दिलं दिलं ते खायला. हा बघा, याला दिलं, याला रोज देतो मी खायला, याला याला, पण कधी असं काढत नाही की मी तुम्हाला राईस चारलं का काय चारलं, कधीच नाही काढत. भाई, आपल्या रक्तामध्ये नाही हो असं म्हणजे बाहेर काढणं. हा.
मी हात धुलीस तर
रक्तामध्ये नाही आता काम काय अजून अजून ऑर्डर संपली नाही आपली, अजून ऑर्डर द्यायची.
तर बघा, खातो आम्ही, कुठे जाऊ नका तुम्ही.
क्या बात है.
बस झालं, बस झालं.
कभी खाना पड़ेगा.
बघा मित्रांनो, आता एवढं एवढं चारलंय तरी पण हे लोक बोलतात अजून काहीतरी मागवा. तुम्हाला सांगितलं होतं ना, पण मी असं कोणाला असं हे बघा, हे तर दाखवलंच नाही तुम्हाला. गरीब मित्र यार, गरीब मित्राला सपोर्ट करायला लागतं ना. भूक लागली तर काय करू शकतो आपण त्यांना. पण कधी असं बोलून नाही दाखवायचं मी चायनीज दिला, थंडा दिला, राईस दिला, असं कधी बोललो नाही मी त्यांना. विचारा वाटलं तर.
हे,
हे बघा, हे मळमळ सूप हे याच आहे. भाई पूरा पीने का व्हिडिओ याद है ना हो?
नाही बोलतो खायला ते.
हा?
खायला नाही बोलतो ते देऊ.
आणि एवढं चारून हा पोरगा जो बाजू व्हाईट शर्ट वाला बोलतो नको, बस झालं. आता तुम्ही सांगा, त्या लोकांना पार्टी कसा देऊ आता मी? सारखं सारखं पार्टी दिलं की असं घाण करतात पूर्ण.
व्हिडिओ मध्ये काय होतं?
<laughs>
एक व्हिडिओ बघितला.
मी हा मित्रांनो, आता बघा हे जे हाल दिसते ना तुम्हाला, असा मी एक व्हिडिओ बघितला, एक लहान पोरगी एक लग्नामध्ये ते आपण जे उरलेला फेकतो ना, ती पोरगी खात होती.
म्हणून मित्राची आठवण.
म्हणून मला या लोकांची जास्त आठवण येते. हे असं असं बघा, हे बघा पसारा. हे बघा, हे व्हाईट वाल्यामध्ये जास्त चरबी आहे. हा सगळ्यात जास्त मागवतो.
Mutton mutton.
आता हा म्हणतोय याला मटन पाहिजे बकऱ्याचं. ते हे संपायला नाही, याला बकरा मोठ्या बकऱ्याचं मटन पाहिजे. व्हिडिओ बनवायला लागतं माणसाला की असे करतात ना, तुम्हाला खोटं वाटत असेल. हा. बस बाबा, आता लय पोट भरला. आता आता पुढच्या व्हिडिओ मध्ये नवीन काय याला सांगा खायला.
अरे
हे बघा किती वर पडतो. अजून अजून काय पाहिजे?
अरे येतंय का?
हे काय रे बाबा, बघ तो पुरा फिनिश करा व्हिडिओ याद आहे ना भाई?
सुपर सुपर राहिलंय.
<laughs> हे मळमळ सूप बघा, हे सूप बी नाही खायला. 60 रुपयाचं सूप आहे माहिती आहे का? बस झाला, आता लय व्हिडिओ बनवला. पुढे बघतो आता पुढच्या संडेला कोण पार्टी देतं काय माहित. मग मी नाही देणार. हे लोक असे करतात ना, मी देणारच नाही आता.